शिरपूर धुळे येथून आता एक महत्त्वाची बातमी समोर येते. स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न करत एटीएम मशीन जाळण्याची घटना दिनांक 4 रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. आगीत एटीएम मशीन रूममधील दोन एसीसह मशीन जाळले आहेत. यात किती चोरी झाली याबाबत अद्याप माहिती मिळू शकलेली नाही. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील सावळदे गावातील शिंदखेडा रस्त्यावरती असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेचे एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे एटीएम मशीन जाळण्याचा प्रयत्न झाला आहे. एटीएम मशीन कट्टरच्या सहाय्याने तोडल्याचे दिसून आले आहे. संशयितांनी संपूर्ण मशीन रूमला आग लागल्याचे प्रथमदर्शनी दिसून येते. आगीचे लोट एटीएम मशीनमध्ये रूमच्या बाहेर येत असल्याने ग्रामस्थांना समजल्याने घटनेचा उलगडा झाला आहे. यावेळी या संदर्भात घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे, पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्यासह गुन्हा शोध पथक कर्मचारी व धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. या घटनेत नेमकी किती रोकड चोरी झाली याबाबत अद्याप माहिती मिळू शकलेली नाही. 2 दिवसात एटीएम मशीन फोडण्याची दुसरी घटना घडली आहे.